हॉर्मोन इंजेक्शन्स हे काय असतात? सो हॉर्मोन इंजेक्शन्स हे तुमचे स्त्री बीजात म्हणजे ओव्हरीमध्ये जे अंडबीज असतात ते वाढवण्यासाठी दिले जातात. हे जेनरिक पण असू शकतात, म्हणजे नॉन ब्रँडेड, आणि ते बेसिकली चिपर रेट्सला तुम्हाला मिळू शकतात. सो त्या जेनेरिक मेडिसिननी आपल्याला किती सक्सेस रेट मिळतो? सो तुम्हाला twenty to thirty percent success rate कमी मिळतो. म्हणजे जर तुम्हाला दहा अंडी मिळणार असेल तर त्याऐवजी तुम्हाला सातच अंडी मिळतात, पण तुम्हाला डेफिनेटली एग्स मिळतात. प्रॉपर डोसेज आणि स्टँडर्ड प्रोटोकॉल असेल तर तुम्हाला एग्स मिळतात, पण तुमचा इंजेक्शनचा खर्च कमी होतो. दुसरं आहे की तुम्ही जर ब्रँडेड इंजेक्शन्स पण इंडियन मेड असे वापरले, जसं की रिकॉम्बिनंट एफ एस एच, तरी सुद्धा तुमचा खर्च कमी होऊ शकतो. सेकंड पॅरामीटर आहे की जे लॅब कंडिशन्स आहेत किंवा एम्ब्रिओ कल्चर मीडिया आहेत ते सुद्धा तुम्ही वन स्टेप किंवा मल्टी स्टेप वापरू शकता. जेव्हा तुम्ही जुन्या पद्धतीचे थोडेसे मीडिया वापरता किंवा जुन्या पद्धतीचे तुम्ही टेक्निक्स वापरता तरी सुद्धा तुम्हाला एम्ब्रिओज मिळतात, पण तुमची कॉस्ट ही कमी राहू शकते.